शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री गणेश सुदाम देशमुख सर, मुक्काम पोस्ट रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणेसाठी केशर आंबा डबल बाटा पाच किलोच्या बॅगमधील हे लोडिंग चाललं आहे. बघू शकतो आपण, चार वर्षाचं रोप आहे, साठ किलोच्या बॅगमधलं. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी एक हजार रुपयानं घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. बघू शकतोय. आता केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात, त्याचबरोबर लावल्यापासून आपल्याला लगेच उत्पादन येणारी ही जात आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही केशर आंबा ही लागवड जास्त केली जाते, कारण केशर आंबा जर म्हटलं तर प्रत्येक वर्षी उत्पादन देणारी जात आहे. साठ किलोच्या बॅगमध्ये हे एक हजार रुपयाला रोप घरपोच येतं. रोप लावले की चालू वर्षातच याला उत्पादन घेता येतं. आता केशर आंबा जर म्हटलं तर ही जी लागवड जी आहे ही इस्रायल पद्धतीनं असेल, बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्यासाठी एक वर्षाचं रोप लावायचं असतं. त्यानंतर जनरल दहा बाय दहावरती लागवड असेल तर अडीच वर्षाचं रोप लावायचं असतं, पाच किलोच्या बॅगमधील डबल बाटा. तर आजचं लोडिंग चाललं आहे हे चार वर्षाचा केशर आंबा. बघू शकतोय आपण. श्री गणेश सुदाम देशमुख सर आपले जुने कस्टमर शेतकरी आहेत आपले. तिन्ही त्यांच्या नातेवाईकांनी आपले शिरूर रांजणगाव ह्या भागात भरपूर रोपं लावलेली आहेत. आता केशर आंबा सांधायला म्हणजे जी रोपं लावलेली असतात त्यात एक पाच पन्नास रोपं खराब होत असतात, तर ती मोठी रोपं लावली पाहिजेत, कारण लहान रोपं त्याला मॅच होत नाहीत. तर त्यासाठी तिने तयार चार वर्षाचा आंबा घेतलेला आहे. बघू शकतोय साठ किलोच्या बॅगमधला हा जमिनीत लागला की अगदी सहा महिन्यात त्याचं खोड मनगटासारखं होतं आहे आणि रोपाची वाढ झपाट्याने मिळते. आता जो प्लॉट आहे तो सिलेक्शन करून पूर्ण रोपं आम्ही आधी बाजूला केलेली आहेत, कारण शेतकरी बंधूंना रोपं देताना योग्य रोपं, खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर सिलेक्शन करून आता बघू शकतो आपण पट्ट्यामध्ये जी रोपं सिलेक्शन केलेली आहेत, जी योग्य वाटतात ती रोपं अशी सर्व काढलेली आहेत. बघू शकतो जे रोप आता योग्य वाटते ते रोप प्रत्येक पट्ट्यामध्ये आपण फिरून बाजूला केलेलं आहे. अशा प्रकारचं सिलेक्शन करून ही चार वर्षाची साठ किलोच्या बॅगमधली रोपं पूर्ण लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण बघू शकतोय. प्रत्येक सरीमध्ये जे रोप योग्य वाटते तेच बाजूला केलेलं आहे. असे सरीमधून पट्ट्यामधून असं रोप बाजूला करून आता ही रोप आल्यानंतर आठ दहा दिवस ठेवायचे आहेत. आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची आहे. बघू शकतोय आपण केशर आंबा प्रत्येक सरीमध्ये अशा प्रकारे रोपं सिलेक्शन करून आधी ठेवलेले आहेत आणि नंतर गाडी लोडिंगसाठी घेतलेली आहे. अशी प्रत्येक लाईनमध्ये आपल्याला जी रोपं दिसतात चार वर्षाचा केशर आंबा. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जाणार आहेत तिने पण अशा प्रकारचे तयार झाड लावू शकतो आपण. प्रत्येक सरीमध्ये जे आपल्याला रोपं अशी सिलेक्शन करून दिसतात पूर्ण प्लॉटमध्ये फिरून. तर केशर आंबा जर म्हटलं तर ही जी लागवड अंतर जे आहे हे तिने अडीच वर्षाचं रोप लावलेलं होतं, त्यामध्ये सांधायसाठी जे गॅप फिलिंग झालेलं आहे त्यासाठी ही मोठी रोपं घेतलेली आहेत. बघू शकतोय खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदान बिल. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला योग्य सल्ला व मार्गदर्शन, तयार फळ झाडे पण मिळतात आपल्याकडं. असे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आपली, पस्तीस एकरात नर्सरी आहे, खात्रीशीर रोपं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहोत. केशर आंबा जर म्हटलं तर इस्रायल पद्धतीनं, सदन पद्धतीनं बारा बाय सहा, नऊ बाय सहा, दहा बाय सहा हे अंतर सोडून जे आपण अडीच वर्षाची रोपं लावतोय ती पाच किलोच्या बॅगमध्ये डबल बाटा ही जी रोपं लावतोय ही रोपं आपल्याला लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन. तिने दोन वर्षापूर्वी ही रोपं लावलेली आहेत. आता त्यामध्ये नांग्या भरण्यासाठी, गॅप फिलिंगसाठी अशी तयार झाडं घेतलेली आहेत. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. बाई लोक अय सांगायचं ना आणायला बसले ती. अय
ए भाई लोग इधर आओ जल्दी.
अशा प्रकारे आता रोपं जी आम्ही सिलेक्शन करून ठेवलेली आहेत ती रोपं उचलायला चालू केलेली आहेत. हे रोप महाराष्ट्रात सर्व ठिकाणी एक हजार रुपयाने घरपोच येते. साठ किलोच्या बॅगमधलं रोपं लावताना याला दोन बाय दोन बाय दोन फुटाचा खड्डा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, सिमेंट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. त्याच गाडीमध्ये आपण पहिला मल्लिका आंबा पाच भरलेला आहे. आपल्याकडे केशर आंब्याबरोबरच दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, मल्लिका या सर्व जाती मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी आपली लांजामध्ये बत्तीस एकरात आहे. तर अशी ही सर्व रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. बघू शकतोय प्रत्येक प्लॉटमध्ये आधी सिलेक्शन करून ठेवलेली रोपं उचलायला चालू आहेत. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे बुटकी लोटनमध्ये Malaysian dwarf, green dwarf, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D अशी सर्व रोपं मिळतात. महाराष्ट्रात खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. जसे असं शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. श्री गणेश सुदाम देशमुख सर, रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, जिल्हा पुणेसाठी लोडिंग.
इकडं माझ्याकडे मार्केट कर. सरळ सरळ कर.